प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बेरजेचे राजकारण या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. निवडणुकीच्या राजकारणामध्ये नेत्याला जर सातत्याने निवडून यायचं असेल तर सर्वसमावेशक म्हणजे समाजातील बहुसंख्य वर्गाला जोडून घेण्याचं राजकारण करावं लागतं. लोकसभा निवडणुकीमध्ये भलेही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झालेला असो, मात्र phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना जवळजवळ अठरा हजारांचं मताधिक्य मिळालं. हे मताधिक्य मिळाल्यामुळं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मानणाऱ्या खासदार गटाचा आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास वाढलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही परिस्थितीत आपला उमेदवार उतरवायचाच याच इराद्याने गेले दोन तीन महिने सातत्याने माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सक्रिय झाल्याचे दिसत आहेत. गावभेट दौरा असो किंवा समाजातील वेगवेगळ्या वर्गांना जोडण्याचं काम असो किंवा समाजातील वेगवेगळ्या वर्गांशी संवाद साधण्याचं काम असो, या निमित्तानं लोकांच्या समस्या अडचणी जाणून घेण्याचं काम सध्या माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं सुरू आहे. आणि याच राजकारणाला बेरजेचं राजकारण असं म्हटलं जातं. निवडणुकीच्या राजकारणामध्ये नेत्याला जर निवडून यायचं असेल तर समाजातील अनेक वर्गांना किंवा समाजातील अनेक घटकांना जोडून घ्यावं लागतं आणि त्यांच्या पाठबळावरतीच नेत्याला राजकारणामध्ये सातत्याने यश मिळतं. गेल्या तीन महिन्यामध्ये म्हणजेच लोकसभा निवडणूक निकालानंतर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची सक्रियता ही phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये वाढल्याचं दिसत आहे आणि एकंदरीत लोकांशी मोठ्या प्रमाणात संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यावरती मार्ग काढण्याचा त्यांचा प्रयत्न दिसत आहे. यामध्ये प्रामुख्याने महिला, युवक, कामगार, शेतकरी, शालेय मुली यांच्याशी मोठ्या प्रमाणात संवाद साधण्याचं काम त्यांनी गेल्या दोन तीन महिन्यामध्ये केल्याचं दिसत आहे. यामध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचावी, या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये काम करताना दिसत आहेत. म्हणजेच या योजनेसंदर्भात महिलांच्या अडीअडचणी सोडव दूर करणे असो अथवा या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिलांचं रजिस्ट्रेशन करणे असो, या माध्यमातून सरकारी म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांपर्यंत पोहोचवण्याचा काम हे खासदार गटाचं सुरू आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरा हजार सायकलींचं वाटप करण्याचा एक संकल्प माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सोडलेला आहे आणि या यातील जवळजवळ दहा हजार सायकलींचं वाटप हे शालेय मुलींना करण्यात आलेलं आहे. पाच हजार सायकलींचं वाटप हे दुसऱ्या टप्प्यामध्ये राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. म्हणजे एक प्रकारे ग्रा ग्रामीण भागातील आणि विशेष करून शहरी भागातील ज्या गरीब मुली आहेत, ज्यांना आर्थिक अडचणींमुळे किंवा ग्रामीण भागातील मुलींना शाळेचं अंतर जास्त असल्यामुळं शाळा सोडावी लागते, अशा मुलींच्या समस्या यामुळं दूर होऊ शकतात. म्हणजे मुलींना शाळा शिकण्यासाठी एक प्रकारे प्रोत्साहन या योजनेमुळे मिळू शकतं. म्हणजेच एक प्रकारे मुलींच्या पालकांना सुद्धा या योजनेमुळे खरं तर किंवा या सायकल वाट वाटपाचा लाभ मिळाल्यामुळं त्यांना एक प्रकारे आर्थिक काही मदत यामुळे झाल्याचे दिसत आहे. म्हणजे एक प्रकारे शालेय मुलींना शिक्षणात प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं ही योजना खरं तर उत्कृष्ट म्हणावी लागेल. त्याचबरोबर कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली एक बांधकाम कामगारांचा मोठा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये बांधकाम कामगारांच्या अडीअडचणी समजून घेण्यात आल्या आणि त्यांच्या अडीअडचणी किंवा समस्या या थेट कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या मार्फत शासनापर्यंत पोहोचवण्यात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना यश आलं. त्याचबरोबर कमिन्स कंपनीमधील कामगारांचा पगारासंदर्भातील किंवा वेतनासंदर्भातील प्रश्न असो किंवा एकंदरीत तालुक्यातील युवकांचा रोजगाराच्या संदर्भातील प्रश्न असो किंवा कमिन्स कंपनी असो किंवा महिंद्रा कंपनी असो, यामधील कामगार भरती ही योग्य नियमाआधारे व्हावी या यासाठी सातत्याने माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे पुरवठा पाठपुरावा करत आहेत. म्हणजे एक प्रकारे समाजामध्ये सध्या बेरोजगारीचं प्रमाण हे मोठं आहे आणि बेरोजगारीची समस्या सुटावी यासाठी खरं तर वेगवेगळे पक्ष आपापल्या पातळीवरती काम करत असतात आणि याच याच प्रकारे माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा कमिन्स कंपनी असेल किंवा महिंद्रा कंपनी असेल यामध्ये जी कामगारांची भरती होते ती नियमित व्हावी, नियमानुसार व्हावी आणि त्यांना योग्य वेतन श्री वेतन मिळावं यासाठी ते सातत्याने पाठपुरावा करत आहेत. त्यामुळं कामगारांच्या म्हणजे समाजातील जे युवक वर्ग आहेत त्या युवक वर्गाशी थेट स्वतःला जोडून घेण्याचं काम माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचं सुरू आहे. म्हणजे एक प्रकारे तरुण वर्ग असो, महिला असो, शेतकरी असो, कामगार असो, या वेगवेगळ्या वर्गाशी संवाद साधण्याचं काम माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचं सुरू आहे. त्याचबरोबर गेल्या दोन तीन महिन्यामध्ये माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या खासदार गटामध्ये मोठमोठ्या नेत्यांनी खरं तर एक एक प्रकारे प्रवेश केलेला आहे किंवा रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या एकंदरीत राजकारणाला पाठिंबा दिलेला आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या राजे गटाचे महत्वाचे नेते असणाऱ्या माणिकराव सोनवलकर यांनी माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर जिल्हा बँके जिल्हा बँकेचे संचालक शिवरूपराजे खर्डेकर यांचा सुद्धा पाठिंबा हा लोकसभा निवडणुकीत माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना मिळाला. त्याचबरोबर विरोधी गटातील अनेक नेते हे खासदार गटामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद ही दिवसेंदिवस ही वाढताना दिसत आहे. त्यामुळं महायुतीमध्ये phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाला सुटावा यासाठी सुद्धा माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचे प्रयत्न सुरू असल्याचे दिसत आहे.
जरी महायुतीमध्ये हा विधानसभा मतदारसंघ अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटला आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जरी उमेदवार निवडणुकीमध्ये उतरवला तरी सुद्धा स्थानिक राजकीय गणितांचा विचार करता आणि एकंदरीत आपला राजकीय गट हा सक्रिय ठेवण्याच्या दृष्टीने आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना विधानसभेची निवडणूक लढवणं हे गरजेचं आहे. त्यामुळं आणि लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. त्याचबरोबर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणाऱ्या राजे गटाने माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात प्रचार केलेला होता. त्यामुळं स्थानिक राजकीय गणितांचा विचार करता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे आपला उमेदवार म्हणजे आपल्या गटाचा उमेदवार उतरवतीलच अशी सध्याची राजकीय स्थिती ही phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. लोकसभा चे खासदार म्हणून गेल्या पाच वर्षामध्ये वेगवेगळी विकास कामे madha loksabha मतदारसंघामध्ये असो अथवा phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी करण्यात यश मिळवलेलं आहे. आणि एकंदरीत आपली जी काही राजकीय इमेज होती किंवा राजकीय जी प्रतिमा होती ती बदलण्यात रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना यश आलेलं आहे. त्यामुळं सध्या phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष पक्ष हा सध्या चर्चेमध्ये दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.